नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Datta Chevle Mahiti आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याचा हप्ता जो जानेवारीचा आहे तो वितरण झालेला आहे, बऱ्याच महिलांना मिळालेला आहे. काही तुरळक महिला आहेत 10% 15% ज्यांना अद्यापही हप्ता मिळालेला नाही आहे. महिला व बालकल्याण मंत्रालयामध्ये अदिती तटकरेजी या सांगतायत की बऱ्याचशा अटी व शर्ती लावण्यात येणार आहेत. आपल्याला तर अटी शर्ती माहितीच होत्या की चारचाकी गाडी नसायला पाहिजे, आयकर विभागामध्ये तुम्ही टॅक्स भरणारे नसायला पाहिजे, तुम्ही सरकारी नोकरदार नसायला पाहिजे. त्यात नवीन भर असा ऐकण्यात येतोय की जर तुम्ही PM किसानचे लाभार्थी असाल, तुम्ही महिला शेतकरी आहात आणि तुमचं PM किसानचं नोंदणी आहे आणि तुम्हाला वर्षाला 6000 रुपये PM किसानचे येत आहेत, त्यासोबतच नमो शेतकऱ्यांचेही 6000 येत आहेत. जर तुम्ही PM किसानचे लाभार्थी असाल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही. मग हाच नेमकं काय संभ्रम आहे, खरी गोष्ट काय आहे, नेमकं PM किसान आणि लाडकी बहीण आता ह्या दोन्हीपैकी एकच महिलांना निवडायचं आहे का, याबद्दलच हा व्हिडिओ राहणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी सर्व माता भगिनींना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी सर्व माता भगिनींना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, जेणेकरून सरकारी योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. जानेवारीचा हप्ता ज्या कुणा महिलांना आला नाहीये त्यांना जी टांगती तलवार आहे त्यांच्यावरती की आपण अपात्र झालोय का, तर निश्चित राहा कुणालाच अपात्र करण्यात आलेलं नाहीये. फक्त ज्या काही 10% 15% महिलांना अद्यापही लाभ मिळालेला नाहीये ते लाभाचं वितरण सुरू आहे. कारण आपण पाहतोय की 26 जानेवारीच्या नंतर लाभ मिळायला सुरुवात झाला होता आणि जो काही कालावधी आहे 4 ते 5 दिवसाचा तो अल्पसा कालावधी असल्यामुळे सर्व महिलांपर्यंत हा लाभ पोहोचत नाहीये. त्यासोबतच हा संभ्रम महिलांमध्ये आहे. वृत्तमानपत्र असतील किंवा TV चॅनल्सच्या माध्यमातून किंवा कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून हे सांगण्यात आलेलं आहे की आता तुम्हाला आयदर तुम्ही एकतर PM किसानचे लाभार्थी राहू शकता किंवा तुम्ही लाडक्या बहिणीचे लाभार्थी राहू शकता. तर त्याबद्दल उलगडा असा आहे की या दोन्ही योजना ह्या वेगवेगळ्या आहेत, ह्याचा विभाग वेगळा आहे. म्हणजे महिला व बालकल्याण अंतर्गत जे आहे ते लाडक्या बहिणीचं आहे आणि कृषी अंतर्गत आहे जे सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे ती म्हणजे PM किसान आहे. आता जर तुम्ही शेतकरी असाल तर PM किसानचे उद्दिष्ट आहेत की तुम्हाला तो एक मदत मिळावी म्हणून तुम्हाला एक 6000 वार्षिक दिले जातात आणि लाडकी बहीण म्हणजे महिलेचं सक्षमीकरण व्हावं, तिला स्वावलंब बनवावं म्हणून जे काही आता 1500 रुपयाचा आहे आणि येणाऱ्या काळात तो 2100 रुपये होणार आहे, असंच वारला 24,000 पर्यंतचा हप्ता लाभ हा मिळणार आहे. आता नेमकं या दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत, यांचे उद्दिष्ट वेगवेगळे आहेत, यांचे विभाग वेगवेगळे आहेत. तर सरकार असं करणं शक्य नाहीये की तुम्ही आयदर एक निवडा किंवा PM किसान निवडा किंवा लाडकी बहीण निवडा. आता त्यामुळे हे जो काही संभ्रम आहे तुमच्या मनात तो दूर करा, तुम्हाला दोन्हीही लाभ घेता येतील, दोन्ही योजनेचे उद्दिष्ट वेगवेगळे आहेत. त्यामुळे तुम्ही या कारणामुळे अपात्र झालात का? बऱ्याच महिलांना असं वाटतं की PM किसानचे फक्त 6000च आहेत वर्षाला, परंतु लाडक्या बहिणीचे 24,000 आहेत, तर आपल्याला लाडकी बहीणच ठेवावी. परंतु तसं काही ठेवण्याची किंवा काळजी करण्याची आवश्यकता नाहीये. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. लाडकी बहीण व सरकारी योजनेबद्दल अशीच वेगळी वेगळी माहिती तुम्हाला अचूक माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.